नमस्कार, मी अशफाक मापारी, राजापूरला राहतो आणि सुन्नी दावत इस्लामी ही जागतिक स्तरावर काम करणारी संस्था आहे. त्या संस्थेचा मी कार्यप्रमुख म्हणून राजापूर तालुक्याचा आणि कोकण विभागाचा प्रमुख म्हणून मी इथे काम करत असतो. ही संस्था आमची जागतिक स्तरावरील धार्मिक प्रचार, त्यासोबत शैक्षणिक क्षेत्रामध्ये आज बऱ्याच प्रमाणामध्ये काम करत आहे. शैक्षणिक उपक्रमांसोबत ही आरोग्य उपक्रम पण राबवत असते. लोकांना आरोग्याबाबत माहिती देणे, त्यांना अवेअरनेस देणे की त्यांच्याबद्दल त्यांनी आपलं आरोग्य कसा सांभाळावा याबद्दल ती माहिती देत असते. आणि त्या अनुषंगाने आम्ही रविवार दिनांक 28 जानेवारी 2024ला राजापूरमध्ये पण एक मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेला आहे, जो बक्करशेठ उर्दू स्कूल जी बाजारपेठमध्ये आहे तिथे सकाळी 9 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत चालणार आहे. या शिबिरामध्ये मुंबईवरून तज्ज्ञ डॉक्टर जवळपास 10 ते 12 डॉक्टर उपस्थित राहणार आहेत आणि रुग्णांना त्यांची तपासणी करणे, रक्त तपासणी करणे अशी सगळी करून त्यांना त्याची माहिती देणार आहे. काही लोकांना त्याच्याबद्दलमध्ये जर काय दोष आढळला असेल, काही आजाराची काही लक्षणं जर आढळली असतील तर त्याचा निदान करण्यासाठी त्यांना पुढील माहिती पण त्याच्यामध्ये त्यांना देण्यात येणार आहे.
ओके, थांबवत आहे.
मी अब्दुल समद अब्दुल लतीफ खान, मी पण सुन्नी दावत इस्लामीचा मुंबई त्यांचा एक मेंबर आहे आणि राजापुरात मी आमचे इकडचे कार्यकर्ते आणि प्रमुख अशफाकभाई मापारी यांच्यासोबत मी पण त्यांच्याबरोबर ह्या संस्थेच्या कामामध्ये कार्यरत आहे. जसं अशफाकभाई बोलले की हा आरोग्य शिबिर 28 तारखेला जो आम्ही करणार आहोत सुन्नी दावत इस्लामी आणि कोकणी डॉक्टर असोसिएशनच्या सौजन्याने, त्यांचे सौजन्याने जे करणार आहोत ते आम्ही असं आवाहन करतो की जास्त लोकांनी, सर्व धर्मांच्या लोकांनी याचा लाभ घ्यावा. फक्त राजापूरच नाही, राजापूरच्या बाहेर तालुक्यातली माणसं पण आली तरी त्यांना पण मोफत शिबिरमध्ये त्यांची तपासणी केली जाईल, त्यांना योग्य तो मार्गदर्शन, असा मी सुन्नी दावत इस्लामी आणि कोकणी डॉक्टर असोसिएशनच्या वतीने आवाहन करतो.
म्हणजे आधी सर्वप्रथम आम्ही त्यांची रक्त तपासणी करणार. रक्त तपासणीमध्ये कमीत कमी 30 प्रकार तपासण्या होणार. प्रत्येक आजाराबाबत त्याच्यात तपासणी केली जाईल आणि त्याच्यामध्ये समजा काही आजारांची लक्षणं आढळली, ती समजा आता त्यांना जर काही त्रास होत नसेल आणि भविष्यात जर त्याचा काही त्रास उद्भवणार असेल तर त्याच्यावर त्यांना मार्गदर्शन करून त्यांचा उपचार कसा केला जाईल आणि अत्यावश्यक जर त्यांना काही उपचाराची गरज असेल तर तिथे पण औषधे देण्याची आम्ही व्यवस्था केलेली आहे लागलीच. आणि पुढे समजा त्यांना काय उपचारासाठी कुठे जावं लागणार असेल तर त्याच्यामध्ये पण मार्गदर्शन केलं जाईल.
या शिबिरामध्ये आम्ही लहान मुलापासून वयस्कर माणसापर्यंत जे पण येतील त्यांना मार्गदर्शन करण्यात येईल, त्यांची तपासणी केली जाईल. आणि ह्या ह्या खास म्हणजे ह्या शिबिरात महिला डॉक्टरांचा पण समावेश आहे. त्याच्यात जे स्त्री लोकांचे जे गुप्त रोग असतात, त्यांच्यासाठी समस्या असतात, त्यासाठी त्यांना योग्य ते मार्गदर्शन केलं जाईल आणि त्यांची जी समस्या आहे त्याच्यावर निदान करून त्यांना योग्य ते मार्गदर्शन करण्यात येईल.
समस्या. या शिबिरामध्ये जे काही 10-12 डॉक्टर जे तज्ज्ञ येणार आहेत त्याच्यामध्ये महिला डॉक्टरांचाही समावेश आहे, जे स्त्री रोगाबाबत ते जे त्यांचे तज्ज्ञ आहेत आणि स्त्रियांचे जे काही समस्या असतात, जे पुरुष डॉक्टर असतात त्यांच्याकडे जे उघडपणे सांगू शकत नाही, तर आम्ही विशेष करून याच्यावर एक हे लक्ष दिलं आहे की महिला डॉक्टर ला बोलावून त्या महिलांचे जे काही समस्या आहेत त्यांना ते सांगून महिलांच्या समस्यांचं निवारण केलं जाईल, याबाबत आम्ही याच्यावर विशेष लक्ष दिलेलं आहे.
आणि आमचे जे संस्थाचे प्रमुख आहेत अमीर सुन्नी दावत इस्लामी मौलाना शाकीर अली नुरी साहब आणि नाईब अमीर सुन्नी दावत इस्लामी मौलाना मोहम्मद रिजवान खान साहब यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिबिर आम्ही आयोजित केला आहे. तरी आमचा हे आव्हान आहे लोकांना की ह्या शिबिराचे त्याने जास्तीत जास्त लाभ घ्यावा. फक्त राजापूरवासी नाही बलकी तालुक्यातले जेवढे गाव आहे त्याने पण जर ते हे बघत असतील तर त्याने ह्याला एक आमंत्रण समजून ह्याच्यात 9922646670 ह्या नंबरवर संपर्क करा. अवश्य या आणि अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.
9422433796 या नंबरवर संपर्क करा आणि प्रत्येकाने या शिबिरामध्ये हजर होऊन आरोग्याबाबत माहिती घ्या आणि आपल्या आरोग्याबाबत माहिती घेऊन आपला आरोग्य बरा करण्यासाठी, चांगला करण्यासाठी याचा लाभ घ्या. धन्यवाद.